नमस्कार. आज माझ्यापुढे खूप म्हणजे आपण काय म्हणायला पाहिजे, शब्द नाही माझ्याकडे, पण अतिशय परिश्रम करणारा आणि एकदम हुशार असा गजानन, पप्पाचं नाव काय?
बाबुराव.
बाबुराव पिंपरे. यांचं गाव आहे गोटेवाडी. आणि सहज हा माझ्या भेटीसाठी आला आणि त्याला 431 मार्क आहेत नीटला. तर हे खूप आनंद वाटला मला की याच्यामध्ये नीटमध्ये त्याला 431 मार्क पडलेले आहेत. आणि घरची परिस्थिती म्हणायला गेलं तर घरी अल्पभूधारक आहे. जमीन मला वाटतं 1-2 एकर जमीन असेल. तर तुझा 12वी कुठून केली, 10वी कुठून झाली तुझी?
दहावी IDMS Singh, Digras, Darwha Digras.
अच्छा, तिथं होतं.
सैनिक शाळा.
हां, आणि नंतर 12वीला?
हां सर. नंतर 12वीला माळघरा, हिंगोली.
हां, आणि त्याच्यानंतर मग तुझी तयारी केली
हां सर, 11thमध्ये तिकडे गेलो सर, नांदेड.
नांदेडला. म्हणजे तुझी पहिली एक्झाम आहे का सेकंड एक्झाम तुझी?
नाही, सेकंड एक्झाम सर.
मग तू
फर्स्ट अटेम्पमध्ये 323 होते सर.
हां हां, बरं बरं.
लागला नाही सर. BMS भेटला होता नांदेड. हां सर, मग ड्रॉप घेतला, 431.
हां, तर तुला आता हे सगळं एकंदरीत पाहिलं तर तुला हे तर वाटलं असेल की आता हे जे पप्पा घरून जे पैसे तुला यायले, तर हे कसे पैसे तुला मिळत असतील याची जाणीव तुला होती का?
हां सर. हां सर.
मग कसं त्यांना तुझी फीस कशी भरली असेल त्याला वाटते?
सर, असं काम करून लोकांचे व्यवहार करतात सर.
असं ना?
पप्पा पप्पा 6-7 एकर आहे सर.
हां हां
शी मामा त्याचे वावर करतात.
हां, म्हणजे आपण म्हणतो बटाई नव्हतो असं, बटाई नव्हतं.
त्याच्यात हां, बटाय, हां. त्यांना पैसे द्यायचे आणि त्यांचा वावर करायचा.
हां, आणि हे करून तुझी फीस हे झालं.
फी हां भरली सर. हां सर.
आणि नंतर यावेळेस तू ऑनलाईन केलं का अभ्यास?
हां, ऑनलाईन केला सर. ड्रॉपरमध्ये ऑनलाईन केला, 1 in 2 point PW.
म्हणजे हे आहे का तिथं बॅच आहे
हां, बॅच आहे सर. हां, 1 in 2.0.
ती? तुम्ही यांना सांगा बरं कोणती ती साईट आहे ती अशी.
ती PW app आहे.
हां
त्याच्यावर म्हणजे नीटची प्रिपरेशन स्वस्तात होऊ शकते. म्हणजे 4000 रुपयाला बॅच राहते.
हां,
त्याच्यात सगळं डिटेलमध्ये शिकवते.
बघा, म्हणजे गजानन सांगितले की ते जे एक ॲप आहे तर 4000 रुपयेच लागतात आणि त्याच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे नीटचं तयारी पण करू शकतो आपण अशा पद्धतीने. आणि पण तू ज्या जाणीवेनं अभ्यास केला, म्हणजे घरची परिस्थिती किंवा या सगळ्या गोष्टी, हे खूप तुझं म्हणजे कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण की मी बघतोय की खूप तुझ्या पुढे खूप प्रश्न होते. तुला वाटत असेल कधी कधी की बाबा हे म्हणजे अवघड होत चाललंय, की एवढा खर्च लागायला काय करावं काय नाही असं वाटलं असेल तुला.
हां सर.
बरं, तर आता हे जे आता इथून पुढे तू फॉर्म भरणार आहेस आता?
हां सर, रजिस्ट्रेशन.
रजिस्ट्रेशन करणार आहेस, ते कधी करणार आहेस तू आता?
हां सर. तर डेट रिलीज झाली करून टाकायचं सर लगेच.
करायचं आता 2-3 दिवसामध्ये होणार आणि त्याच्यानुसार मग तुझे सगळे प्रिफरन्स वगैरे देणार.
हां, 2-3 दिवसात. हो सर. हां सर, चॉईस फिलिंग करायची, कॉलेज टाकायचे सर्व आपल्या चॉईसानुसार.
हां, गजाननला एक चांगली संधी आहे की तो या ठिकाणी मेडिकलला पात्र होण्याची शक्यता त्याची जास्त आहे. त्याबद्दल मी त्याचं मनापासून तुझं खूप अभिनंदन करतो आणि <laughs> एक चांगलं तुला यश या माध्यमातून येवो अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. तर आपण त्याचा एक हार घालून सत्कार करूया आणि हे तुझ्या मार्कासाठी आहे आणि जेव्हा तू लागशील त्यावेळेस परत आम्ही सत्कार करू आणि त्याचं काही टेन्शन घेऊ नको एवढं. <laughs> एवढं फार टेन्शन घ्यायला लागलं.